असं वाटतं लिपस्टिक हवी मला.
तुला जेवणच नाही भेटत आहे का नाही लिपस्टिक खायला आमच्या राज्यात?
तसं नाही रे, लिपस्टिक मला खूप आवडते, खूप, माझे खूप प्रेम आहे लिपस्टिकवरती.
बरं, थोडं लांब सरकून बस, मला लय गरम होते.
तू आला इथं बसायला.
मग मी माझ्या रूम मध्ये आलोय बसायला.
तुझी रूम आहे काही?
मग.
काय काम आहे?
काय नाही, जरा विचारायचं होतं तुम्हाला.
आणि तुझ्या कावं जावं घालतोय काय भानगड आहे?
आमच्या दादासाहेबनी जरा पैसे दिलते, मला कळलं. किती दिलते?
कसले पैसे?
कसले पैसे? सकाळी दादाचं आणि माझं बोलणं झालं तर दादा मला म्हणला, मी तुझ्या वहिनीला पैसे दिलेत.
नाही रे.
दादा हे पण म्हणला, त्याच्यामध्ये तुझं पण तुझे पण दिलेत वापरायला. लय दिवस झालं तुझ्यावर काही खर्च नाही. मग असे दोघांचे पैसे आहेत.
माझ्याकडे नाही दिले दादाने पैसे.
किती खोटं बोलती वहिनी हा. दादाला फोन लावू का मी आणि विचारू का?
लाव.
कुठे फोन? दे बरं तू फोन माझा.
राहून दे, दिलेत पैसे.
कसली खोटरडी दादाला पण खोटं.
अरे खोटं नव्हते बोलत रे, चिडवत होते तुला, मस्करी करत होते.
हा, तुला तेवढंच येतं. दादा म्हणलेला वहिनीला 100 दे, बाकीचे तू घे. आता बघ, पहिली गोष्ट त्यात माझे पण आहे आणि दादा हे म्हणलेला दोघांना सेम सेम दिलं, मग that's not fair. कळलं? बघ, तू जर काय मला माझ्या वाटण्याचे दिले नाही पैसे तर मी तुझ्या पण वाटण्याचे देईन. मग मी असं आहे, हे तर तुला पण माहिती, सांगायची गरज नाही. मग आता शहाणपणाने तुला बघ काय करायचंय, 100 द्यायच्यात का जितके दादाने सांगितलं तितके द्यायच्यात?
हे घे. अरे घे ना. बरं घे, 200 घे, 300 घे, 400 घे.
500 घे. नको.
हा 1 रुपये सगळ्यात ब्रँडेड, आमच्या गावातला 1 रुपये ब्रँडेड. हो, 1 रुपये तुला घे, ह्याची हजाराच्या वर किंमत आहे आणि अख्खे मला दे.
ना. नवीन कॉईन आहे, मस्त आहे हा. हा जरा मी व्यवस्थित ठेव, जिथून काढलं तिथून. माझ्या पर्सला हात लावू नको मला.
<laughs> मेन म्हणजे हे माझी पर्स, माझं पाकिट आहे, कळलं का?
मी तुझ्या दादाला गिफ्ट केलेलं आहे ते. मी काय म्हणते,
जसं की माझा दादा कमवतच नाही, त्याच्याकडे काही नसतंच तू गिफ्ट करायला.
अरे आमच्या अॅनिव्हर्सरी गिफ्ट केलं.
आणि 10 पैसे पण घे, एवढे बारीक.
ठेव गप. हा 500, 500 घे.
आता कसं
जा. आहे का खिसा? बरं झालं मला सापडलेत ना.
म्हणजे हे ना दुसऱ्यांच्या पैशावर डोळा.
जा. जा आता.
अरे थांब, ते पैसे नीट ठेवून दे, चेन लावून दे. हे लय महागाचे पैसे आहेत माझे.
दिले ना आता 500 रुपये.
मिळते हे. ते तर मला भेटणारच होते. राहिले हे पैसे, हे पण माझेच वाटण्याचे, हे मला माहिती. फिलहाल फिलहाल 500 में मेरा गुजारा कर लूंगा, कोई दिक्कत नहीं, पर वो भी मेरे है, समझी?
पासून. त्या दादाने सांगितलं होतं की दक्षला 500 रुपये दे आणि बाकीचे तुझ्याजवळ ठेव.
हरी पत्ती.
मग मी बाकीचे माझ्याजवळ ठेवले, तुला 500 रुपये दिलेत. आता जा, तुला काय करायचं ते कर 500 रुपयात. माझं डोकं काही खाऊ नको आणि इथं काही बसू नको.
ती तर खाण्याची गोष्ट पण नाही.
मग जा.
तसं म्हणायला मग दादांनी किती दिलेत तुला?
तुला काय करायचंय?
काय करायचे म्हणजे दिले मी वहिनी तुझं.
हा, पण माझ्या नवऱ्याने मला दिलेत ते. तुला काय करायचं?
बघ वहिनी, तू सांगते का नाही, नाहीतर मी दादाला सांगन तू मला 500 दिलते तरी वहिनी मला सुरुवातीला 100च देत होती. हा, माझ्यासोबत खेळ खेळत होती. हे तर 100, बरं हे 100 नाही पाहिजे तर 200 घे, डायरेक्ट 500 दिले पाहिजे ना माझ्या वाटणीचे. आणि हे मी सांगितलं तर काय करशील? आणि कसं आहे, रेकॉर्डर आहे आपल्याकडे, फोन मी रेकॉर्डला ठेवलाय सगळा.
ऍक्च्युली घरातच कॅमेरा बसवलेले आहेत. तुझ्या दादाला कळतंय की मी तुला किती पैसे दिले आणि किती नाही दिले, कळलं?
तर कॅमेऱ्यांनी पण बघितलं असेल ना आधी किती दिले ते, नंतर 500 दिलं तू.
हा, मी सांगा ना, मी मस्करी करत होते.
हा,
जसं की मी आधी मस्करी बोलले की नाही दिले पैसे, नाही दिले पैसे, नाही दिले पैसे, नाही दिले पैसे, नाही दिले पैसे.
मग माझी मस्करी वहिनी तुला महागात पडेल.
अरे आपलं नातं आहे ना दीर भाऊजाईचं, तसं नातं कसं असतं, खेळीमेळीचं असतं, असं थोडंफार नाही का मजा मस्करी चालते त्याच्यामध्ये, करायची असते. ठीक आहे, जाता.
हा, अजून दादांनी 500 द्यायला पाहिजे होते. मस्त 1000 रुपयामध्ये शॉपिंग झाली असती चांगली.
हल्ली 1000 रुपयात काय येत नाही.
बरं ठीक आहे, दादांनी मला 5000 द्यायला पाहिजे, 2000 द्यायला पाहिजे. तू तरी का पडतोय रे?
बरं ठीक आहे, वरण म्हणतोय कमवायची तर अक्कल नाही. 500 रुपये कमवायला किती तास किती दिवस लागतात ह्याला काय माहिती.
काय बोलली तू?
अरे कधी कधी एखाद्या गरीब व्यक्तीला जाऊन विचार 500 रुपये कमवायला किती वेळ लागतो.
अरे माझा दादा असं चुटकी वाजवल्यावर 500 कमवतो, कळलं का तुला?
ते चुटकी वाजायला आणि 500 कमवायला पण कष्ट लागतात, तेवढं टॅलेंट लागतं.
अरे असे आम्ही दिवसात 10 चुटके वाजवतो, आम्हाला कधी कष्ट नाही लागले आणि तू बोलती तुला वाजवता येत नसेल, आमची चुकी.
बरोबर. हे असे फुगरीतच गेलेत, बाकी काय नाही. बरोबर, फक्त फुगरी मारण्याचाच एक्सपर्ट आहे, बाकी आयुष्याचं झिरो.
तुला नाही माहिती वहिनी मी कोण आहे, माझी मम्मी कोण आहे, माझा दादा कोण आहे.
बरोबर, मला नाही माहिती. हा बरोबर, बरोबर, मला नाही माहिती आणि मला इंटरेस्ट पण नाही तू आणि तुझी मम्मी कोण आहे जाणून घेणं. हां, तो दादा कोण आहे मला चांगलं माहिती आहे, तो माझा नवरा आहे, खूप प्रेमळ आहे, खूप छान आहे, बस.
तो तुझा नवरा होण्याच्या आधी तो कोण होता? माझा भाऊ आत्ता पण आहे आणि माझ्या मम्मीचा लेक, कळलं का?
कळलं, विसरले नाही मी ते, ते विसरले नाही म्हणून आज तू इथे.
मग आणि माझ्या दादामध्ये माझ्या मम्मीचे गुण आहे, कळलं का? म्हणून तू इतकं स्मार्ट आहे, इतकं टॅलेंटेड आहे, इतकं जीव लावतो सगळ्यांना, तुला पण लावतो.
झोप यायला लागली, ह्याचं कौतुक कहाणी आहे.
बरं वहिनी, हे नाही आपल्या गावाला बघ, तू आलती, आठवते का तुला? वय ग वहिनी, तेव्हा हा तुला 100 रुपयाला टॉप भेटलेला ना तिथं, एक नंबर आहे.
749चा टॉप येतो, कळलं का?
हे बोल.
बिल आहे माझ्याकडे त्याचं.
हा गप हॉटेल डे 100 रुपयाचा टॉप तो
तुमच्याकडे भेटतं 100 रुपयाचं, एका धुण्याचाच पांढरा शिबीट होतं.
ए वहिनी, आम्ही कपड्यांना साबण नाही लावत त्यासाठी, कळलं का?
मी तेच म्हणते.
आम्ही क्वालिटीवाली माणसं आहे, आमच्याकडे प्युअर पाणी असतं.
क्वालिटी तोंड बघ जरा आरशात जाऊन, प्युअर पाणी असतं.
मग
जा तोंड बघ आरशात जाऊन. क्वालिटी वाले माणसं बिनसाबणाची. जा.
आम्ही ना, आम्ही लय ब्रँड ब्रँड माणसं, तुला नाही माहिती. मी, माझी मम्मी, माझा दादा.
तुझा दादा सोडला ना, बाकी तुमच्या अख्ख्या खानदानाचे ना.
म्हणजे दादा ब्रँड नाव आहे आमचं.
ते सांगते ना, तुझा दादा सोडला ना, बाकी तुमचं अख्खं खानदान आहे ना.
म्हणजे तू दोन्हीकडून गेम करतोय.
अरे तो दादा ब्रँड आहे रे, बाकी सगळेजण आहे ना अनब्रँड आहे असं मला बोलायचं होतं.
म्हणजे आम्ही अनब्रँड, तुझ्या मनातलं निघलंच. ठीक आहे.
अरे म्हणजे ब्रँडच्या ब्रँडपेक्षा पण चांगला शब्द असेल तो मला आठवत रे.
तूच म्हणलेली. नाही नाही नाही, आता काय नाही. नाही नाही, काय नाही. आता बघ, तुझी वाट लावतो मी, माझ्या मम्मीला सांगणार. अरे माझ्या डोक्यात गेले तू, माझ्या टाळकं सटकवले तू, कळलं का?
ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम केलं तो ब्रँडच असणार ना.
तुला पद्धत नाही बोलायची. तू आम्हाला अनब्रँड बोलू शकते, तुला काय माहिती आमच्याबद्दल, आम्ही कोण आहे, माझी मम्मी कोण आहे, तुला काय माहिती?
आता ते लग्न झाल्यापासून तो तुम्हाला झेलते, माहिती का मला तुम्ही कोण आहे काय आहे.
अरे आम्ही इतके ब्रँड आहे ना, तुला नाही माहिती. माझ्या मम्मीने ना, मम्मीने आम्ही जेव्हा लहान होतो का, तेव्हा आम्हाला खायला जेवण नव्हतं, तेव्हा माझ्या मम्मीने कष्ट केलं, कळलं का?
बरोबर आहे.
तेव्हा जाऊन आम्ही जेवलो बिवलो.
बरोबर आहे.
अख्खं दादाचं आणि माझं शिक्षण माझ्या मम्मीने हँडल केले, माहिती का तुला?
बरोबर.
मग
मी तर त्या बाबतीत धन्यवाद मानते की सासूबाईंचे, की माझ्या नवऱ्याला लहानाचं मोठं केलं, शिकवलं, इतके चांगले संस्कार दिलेत. फक्त आता तुझ्या दादाला संस्कार दिलेत, तुला देताना विसरली तुझी मम्मी संस्कार काय असतात ते. मी तर मान्य करते त्या बाबतीत सासूबाईंना.
अगं माझ्या मम्मी ना, मम्मीने मला तितका लाड दिलाय, तुला नाही माहिती.
बरोबर, लाडाने येडा गुळाने बोबडा.
तू आत्ता काय मला बोलली, खरं खरं सांग.
नाही, तू लाडाचा आहे ना, असं गुळ कसा गुळाच्या ढेपीसारखा आहे तू लाडाचा. गुळ बघ, गुळ सगळ्यात जास्त लाडाचा आहे म्हणूनच देवाला नैवेद्यात वापरतात ना, पुरणपोळीत वापरतात, कारण की सर्वात जास्त तो लाडाचा आहे.
बघ, म्हणून मी इतका ब्रँड आहे. तू पण मान्य करते मग मी कसलं भारी आहे. सगळे मान्य करतात ग, मग तुझं मला फरक नाही पडत. तू 10 वेळा मान्य करते मी किती भारी आहे. मी गोळासारखा आहे, गोड. मग
जा आता 500 रुपये घेतले ना, जा.
वहिनी, 500 रुपयात कधी काय होतं वय कोणाचं?
कष्ट कर मग कळेल. एक दिवस जा कामाला, 500 रुपयात कष्ट केल्यानंतर ना, ते 500 रुपये आल्यानंतर ना माणसाचे डोळे कसे चमकतात, डोळ्यात आनंदाचे अश्रू येतात, कळलं का?
अगं ऐक ना, तुला माहिती का, जो 500 रुपये ना, 500 रुपये, ठीक आहे,
ते 500 रुपये पाहून माणसाला असं वाटतं हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ, घरच्यासाठी घेऊ, आईसाठी घेऊ, बायकोसाठी घेऊ का मुलांसाठी घेऊ,
का माझ्यासाठी घेऊ,
स्वतःचा तर माणूस कधी विचारच करत नाही.
काय मी करतो.
कळलं? तेच ना, तुझ्यावर जबाबदाऱ्या नाही आहेत, पण जबाबदारीवाला माणूस आहे ना, त्याकडे त्याला जाऊन विचार 500 रुपयाची किंमत.
वहिनी, माझी मम्मी मला म्हणलेली, बाबू तू काय कष्ट करू नको, दादा आहे तुला सगळं द्यायला, टेन्शन नाही घ्यायचं.
बरोबर. बरोबर.
माझ्या मम्मीचा मी प्रत्येक शब्द पाळतो.
आयत्या पिठावर रे का? हां. हां बरोबर, तेवढंच बघा तुम्ही. त्याच्यामुळे नशीब चांगलं आहे.
दादा आहे खंबीर. दादा आहे खंबीर माझा.
मी चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथपर्यंत येताय जाताय, तुमचं सगळं भागते.
ऐक की वहिनी, तू चांगली असू नाहीतर वाईट असू, माझी मम्मी किती वाईट आहे तुला नाही माहिती.
माझ्या जागी अशी दुसरी कोणी असती ना, दुसरी कोणी, तर तू दादाचा एक रुपया पण इकडचं तिकडं जाऊन नसतं तिला.
ए.
पण मी ना, मी कधीच सुद्धा दादाला अडवत नाही. आईला पैसे देऊ नको, भावावरती खर्च करू नको, कधीच नाही बोलत असं मी.
ऐक ना, माझी मम्मी ना, माझी मम्मी सगळ्यात डेंजर आहे, डेंजर. हे तू माझ्या पप्पांना विचार, कळलं का? मग तू तुझ्या असल्या धमक्यांना नाही घाबरत, कळलं का? ते माझ्या दादाच्या आनंदासाठी मम्मीने दादाला शहरात पाठवलं, घरबीर घेऊन घेतलं इथं, आता राहतोय आपण इथं. नाहीतर माझी मम्मी कसं आहे, माझी मम्मी म्हणत होती लग्न झाल्यावर काही तिथंच गावाला, आणि मग गावाला जर काय आपण असतो तर तुम्हाला असं म्हणले पण नसते, तू कधी जाणार असं असं तसं. ते तर माझंच घर म्हणा, सत्य आहे.
मलाच पळून लावलं असं तिथून.
मग मान्य केलं बघ हे पण तू.
बरोबर. जाता झाला ना तुझं समाधान 500 रुपये घेऊन? माझा फोन ठेव.
बघ कसं आहे वहिनी, माझं आणि तुझं करायचं नाही, कळलं का?
तो माझा आयफोन आहे.
बघ, आई सगळ्यांची एकच असती.
तो माझा आयफोन आहे. माझा आयफोन घ्यायचा आहे मला, तो फोटोशूट करायचे आहे, रील शूट करायचे आहेत.
मला एक फोटो काढून दे. मला एक फोटो काढायचा मग घे.
जा.
इथं कॅमेरे लागले का? तू पण आत्ताच म्हणली बघ, मग तुझीच हे होईन की तू एक फोटो पण काढून देत नाही. एक फोटो वहिनी, एक फोटो काढायचा आहे, सोड.
नुसतं ब्लॅकमेल करत असतो.
हे बघ, हे बघ, ते पैसे ठेवून दे. माय ब्रँड.
ठीक घाणेरडा. डिलीट मार माझ्या मोबाईल मधनं.
वॉलपेपर ठेव. जाऊ का?
जा.
जातो, वॉलपेपर ठेवा तू.
मारला म्हणजे तुझा फोटो. 200, 300, 400, 500, 600, 700, 700 रुपये, 700 रुपये कमी दिलेत मी. 700 रुपये कमी दिलेत. आता हे 700 रुपये माझे. आलाय माझा 100 रुपयाचा टॉप म्हणणारा. ह्याला आहे ना, ह्याला असं वेड्यात जमा करणे ना, चुटकीचा खेळ, चुटकीचा.
दादाने त्याला 1200 रुपये द्यायला म्हणलं, त्याला 1200 रुपये दे. मी 500 रुपये हातात टेकवले, बाकी 700 रुपयावर माझा अधिकार आहे का नाही? टॅलेंटेड ह्याला म्हणतात सोनालीशी पंगा घ्यायचा नाही, कळलं? नाद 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 नाद, सोनालीचा नाद करायचा नाही. नाद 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 नाद, सोनालीचा नाद करायचा नाही. माझ्याशी पंगा घेतला ना, मी असंच काहीतरी बदला घेत असते. शातीर दीर आहे माझा. त्याला वाटतं त्याची वहिनी खूप भोळी आहे. तसं काही नाही आहे, मी फक्त दाखवते. पण जिथे मला ना त्याचा नांगा मोडायचा आहे ना, बरोबर तिथे मी त्याचा नांगा मोडतेच.